कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणीपातळीत सातत्यानं वाढ होत आहे आणि यामुळे शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीवरील शिरोळ तेरवाड तर कृष्णा नदीवरील कनवाड आणि राजापूर हे चार बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शिरोळ तालुक्यात महापुराने थैमान घातलेलं आहे. गेली 15 दिवस महापुराचं पाणी थांबून होतं. पावसाचा जोर कमी झाला, तसंच धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग थांबल्याने जिल्ह्यातील नद्यांच्या पाणीपातळीत संथ गतीनं घट होत पूर्व सरला. पण ऑगस्ट महिन्यात पुन्हा एकदा पावसानं जोर धरलाय आणि त्यामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणीपातळीत सातत्यानं वाढ होत आहे. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीवरील तेरवाड आणि शिरोळ तर कृष्णा नदीवरील कनवाड राजापूर हे बंधाऱ्यांवर 5 फूट पाणी असल्याने बंधाऱ्यावरील होणारी वाहतूक प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. पुन्हा नद्यांच्या सातत्यानं वाढ होत असल्यामुळे तालुक्यात जनतेत पुन्हा भीती पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Shirol.